कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
राज्यात विविध घडामोडी झाल्यानंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. सत्ता नसताना काय त्रास होतो हे सर्वांनी अनुभवलं आहे. त्यामुळे कोणावरही नाराजी व्यक्त न करता राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येण्यासाठी युती धर्म पाळून कामाला लागा. युती धर्म पाळणार नाहीत त्यांनी घरी बसावे, नाहीतर सहा वर्षांसाठी निलंबनाची कारवाई होऊ शकते. पालकमंत्री हसन मुश्रीफ हे कागल विधानसभेचे महायुतीचे उमेदवार असून त्यांच्या विजयासाठी सर्वांनी कामाला लागावे. संघटनेची शिस्त म्हणून सर्वांना हे काम करावेच लागेल, असा इशारा राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिलाय. ते कागल येथील मेळाव्यात बोलत होते. पुढे बोलताना नामदार चंद्रकांत पाटील यांनी खासदार धनंजय महाडिक हे महाराष्ट्राचे उभरते नेतृत्व आहे, त्यांच्यावर भाजपनं मोठी जबाबदारी दिली आहे असंही सांगितलं. तर यावेळी बोलताना खासदार धनंजय महाडिक यांनी नामदार हसन मुश्रीफ यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांनी हेवेदावे बाजूला ठेवून प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत असं आवाहन केलं. यावेळी प्राध्यापक जयंत पाटील, नाथाजी पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.